तब्बल वीस वर्ष राष्ट्रवादी काँग्रेससोबत मंदा म्हात्रेंनी राजकीय क्षेत्रात काम केलं. या दरम्यान त्या राष्ट्रवादीच्या माध्यमातून विधान परिषदेच्या आमदार देखील झाल्या. मात्र राष्ट्रवादीचे नवी मुंबईतले तत्कालीन बडे नेते असलेल्या गणेश नाईकांच्या मनमानी कारभाराला कंटाळून दोन हजार चौदा मध्ये मंदा म्हात्रे यांनी राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देत भाजपची वाट धरली आणि ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादीला बेलापूर पट्टीत मोठं खिंडार पडलं. दोन हजार चौदा मध्ये मंदा म्हात्रे यांनी तत्कालीन भाजपा प्रदेशाध्यक्ष देवेंद्र फडणवीस, भाजप नेते विनोद तावडे, आशिष शेलार यांच्या उपस्थितीत भाजपात प्रवेश केला आणि गणेश नाईकांसमोर कडवं आव्हान उभं केलं. भाजपने गणेश नाईकांच्या पराभवाची जबाबदारी मंदा म्हात्रेंवर सोपवत त्यांना पक्षाकडून विधानसभेची उमेदवारी दिली. ही निवडणूक विशेष लक्षवेधी होती, कारण यावेळी मंदा म्हात्रेंच्या विरोधात राष्ट्रवादीने गणेश नाईक यांना बेलापूर मतदारसंघातून उमेदवारी देत ही निवडणूक प्रतिष्ठेची बनविली होती. नवी मुंबईतल्या राजकारणातला सर्वात नावाजलेला चेहरा अशी ख्याती असलेल्या गणेश नाईकांच्या समोर मंदा म्हात्रेंचा काय निभाव लागणार अशा चर्चा नवी मुंबईत रंगू लागल्या होत्या. दुसरीकडे नव्याने तयार झालेल्या ऐरोली मतदारसंघातून राष्ट्रवादीने गणेश नाईक यांचे धाकटे सुपुत्र संदीप नाईक यांना उमेदवारी देऊ केली. आता पिता पुत्र दोघेही नवी मुंबईचं भवितव्य ठरवणार अशी नवी मुंबईकरांची निश्चिती झाली. दोन्ही बाजूने जोरदार प्रचार होऊ लागला. आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झाडू लागल्या. बेलापूर पट्टीत गणेश नाईक आणि मंदा म्हात्रेंनी फिरून आपलं प्रस्थ वाढविलं. हळूहळू मतदानाची तारीख जवळ येऊ लागली आणि प्रचाराच्या तोफा मंदावू लागल्या. बघता बघता मतदान पेटीत बेलापूर मतदारसंघाचं भवितव्य बंदिस्त झालं आणि निकाला दिवशी गणेश नाईकांसाठी धक्कादायक निकाल समोर आला. मंदा म्हात्रे या गणेश नाईक यांच्या विरोधात एक हजार पाचशेहून अधिक मताधिक्याने विजयी झाल्या. गणेश नाईक यांच्या पराभवाने राष्ट्रवादीला मोठा झटका बसला. मात्र यामुळे मंदा म्हात्रेंच्या विजयाच्या चर्चा सर्वत्रच ऐकू येऊ लागल्या. खरं तर प्रकल्पग्रस्तांच्या समस्या जवळून पाहणाऱ्या आणि गरिबीची जाण असलेल्या मंदा म्हात्रे यांनी एकोणीसशे चौऱ्याण्णवला आपल्या सामाजिक आणि राजकीय कारकिर्दीची सुरुवात केली. शरद पवार यांच्या नेतृत्वात नव्यानं स्थापन झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये त्यांनी प्रवेश करत आपल्या राजकीय कार्याची सुरुवात केली. यावेळी नवी मुंबईत मंदा म्हात्रे यांच्या रूपाने राष्ट्रवादीला खंबीर नेतृत्व करणारी महिला प्रतिनिधी म्हणून मिळाली होती. यामुळे राष्ट्रवादीने त्यांच्यातील नेतृत्व गुण हेरून त्यांना महिला आघाडीचे प्रदेशाध्यक्ष पद दिले. हे पद सांभाळत असताना त्यांनी महिलांचे विभागावर मेळावे घेऊन पक्ष विस्ताराचे मोठे काम केले.
प्रकल्पग्रस्तांसाठी विविध आंदोलने असतील किंवा मत्स्य व्यावसायिकांसाठी आंदोलने करून आपल्या मतदारसंघातील समस्या सोडविण्याचा प्रयत्न असेल, मंदा म्हात्रे यांनीही समाजकार्याची कामे पुढाकाराने केली. आधी नगरसेवक, त्यानंतर सभापती असा सुरू झालेला प्रवास दोन हजार चारला विधान परिषदेच्या सदस्य निवडीपर्यंत येऊन पोहोचला. त्यानंतर राष्ट्रवादीतील गणेश नाईक यांच्या मनमानीला कंटाळून दोन हजार चौदा साली त्यांनी राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी दिली आणि आमदारकीवर आपली मोहोर उमटवली. गणेश नाईक यांनी भाजपात प्रवेश केल्यानंतरही संघर्ष करत त्यांनी आपल्या कामाच्या बळावर दोन हजार एकोणीसला तिकीट मिळवलं आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत घवघवीत यश संपादित केलं. आज भाजपाच्या माध्यमातून मंदा म्हात्रे नवी मुंबईत आमदार म्हणून काम पाहत आहेत. त्यांचा राजकीय प्रवास हा अनेक संघर्षमय घटनांनी भरलेला आहे. हा प्रवास त्यांच्यातल्या नेतृत्व गुणांची नव्याने ओळख महाराष्ट्राला करून देतोय.